आकाशवाणी मुंबई विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे भारतवासियांना गेल्या अनेक दशकांपासून ज्यांची प्रतीक्षा होती अशी अनेक कामं गेल्या दशकात पूर्णत्वाला गेल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीसमोर राष्ट्रपतींच्या अभिभाषणाने अर्थसंकल्पीय अधिवेशनाला प्रारंभ झाला युवा शक्ती नारी शक्ती शेतकरी आणि गरीब हे देशाच्या विकासाचे चार आधारस्तंभ आहेत असं त्या म्हणाल्या अयोध्येत राम मंदिर उभारण्याचं स्वप्न गेली काही शतकं लाखोंनी जोपासलं होतं याचा उल्लेख राष्ट्रपतींनी केला संविधानाचा कलम तीनशे सत्तर रद्द करणं त्रिवार तलाक पद्धती बंद करणं इत्यादी महत्वाचे निर्णय आपल्या सरकारने घेतले देशाच्या सीमावर्ती भागात संरक्षणाचं महत्त्व जाणून तिथल्या जिल्ह्यांमध्ये पायाभूत सुविधा विकासाची कामं सरकारनं मार्गी लावली असं त्यांनी सांगितलं जगात भूराजकीय संघर्ष आणि कोविड एकोणीस महामारी अशा प्रतिकूल काळातही सरकारने भाववाढ नियंत्रणात ठेवली असं सांगून त्यांनी आर्थिक क्षेत्रात भारतानं केलेल्या प्रगतीची माहिती दिली भारतीय अर्थव्यवस्था जगात पाचव्या क्रमांकावर पोचली असून आता ती तिसऱ्या क्रमांकावर नेण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे त्यादृष्टीनं गेल्या वर्षभरात जी ट्वेंटी संघटनेचं यजमानपद मिळाल्याची संधी घेऊन सरकारने रोजगार आणि आर्थिक विकासाची अनेक दालनं खुली केली त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा सन्मान वाढवला गेल्या दहा वर्षात पंचवीस कोटी देशवासीय दारिद्र्य रेषेच्या वर आले नमो भारत रेल्वेगाड्या अमृत भारत आणि फाईव्ह जी नेटवर्क या सुविधा महिलांसाठी लोकसभेत आणि राज्य विधानसभेत आरक्षण देणारा नारी शक्ति वंदन अधिनियम कायदा न्याय संहिता खासगी माहितीच्या सुरक्षिततेसाठीचा कायदा दहा कोटींहून अधिक लहान शेतकऱ्यांना लाभ बँकिंग यंत्रणेचं मजबूतीकरण दुर्गम भागात प्रथमच विकास लाखो आदिवासी कुटुंबांना प्रथमच वीज आणि स्वच्छ पाणी या आणि अने अशा अनेक कामांचा उल्लेख राष्ट्रपतींनी अभिभाषणात केला सहकार आणि आयुष उपचार पद्धती या विषयांवर वेगळं मंत्रालय आपल्याच सरकारनं प्रथम सुरू केलं असं त्या म्हणाल्या पर्यटनातून आर्थिक विकास आणि रोजगाराला चालना मिळते हे लक्षात घेऊन आपल्या सरकारने पर्यटनाला प्रोत्साहन देणारे विविध कार्यक्रम राबवले असं सांगून त्या म्हणाल्या की आता भारत परदेशी पर्यटकांचं आकर्षण बनला आहे आरोग्य निवारा शिक्षण अंतराळ विज्ञान अशा विविध क्षेत्रात सरकारनं केलेल्या कामगिरीचा आढावा राष्ट्रपतींनी अभिभाषणात घेतला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणाची प्रत आज संसदेच्या दोन्ही सभागृहात पटलावर ठेवण्यात आली त्यानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं त्या अगोदर राज्यसभेत तीन नामनिर्देशित सदस्यांनी शपथ घेतली राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी राज्यसभेच्या अकरा खासदारांचं निलंबन मागे घेतलं मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी सुरू असलेल्या सर्वेक्षणाच्या कामाला राज्य मागासवर्गीय आयोगानं येत्या दोन फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे दरम्यान राज्य सरकारनं मराठा आरक्षणासाठी काढलेल्या अधिसूचनेच्या मसुद्याला ओबीसी संघटनांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे चेन्नई इथं सुरू असलेल्या खेलो इंडिया युवा स्पर्धेचा समारोप आज केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांच्या उपस्थितीत होणार आहे या स्पर्धेत त्रेपन्न सुवर्ण पदकांसह एकूण दीडशे पदक जिंकून महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचं आज सकाळी निधन झालं ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांची गार्डीच्या सरपंचपदी निवड होऊन त्यांनी राजकारणात प्रवेश केला एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सांगली जिल्हा परिषदेवर काँग्रेस पक्षातर्फे ते निवडून आले आणि बांधकाम समिती सभापतीपदी त्यांची निवड झाली दोन हजार चौदा साली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि दोन हजार एकोणीसमध्ये ते शिवसेनेतून खानापूर आटपाडी मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आले दुष्काळी भागातला पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी दीर्घकाळ प्रयत्न केले याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार